पाहिजे. उच्च न्यायालयाचं पालन झालंच पाहिजे. उच्च न्यायालयाचं पालन झालंच पाहिजे. पाचशे ऐंशी कामगारांना BMC मध्ये काम केलंच पाहिजे. पाचशे ऐंशी मध्ये मृत कामगारांच्या वारसाला BMC मध्ये नोकरीला समावेश करून घेतलाच पाहिजे. अरे कोण म्हणतात घेणार नाही? अरे आमच्या मागण्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या हक्काच्या. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? हम सब, हम सब.
तर नक्कीच आझाद मैदान इथे आपण बघताय की जे कामगार आहेत ते इथे एकंदरीत हातात अ, मृतकांचे फोटो घेऊन ते इथे आंदोलन करतायत. एकंदरीत आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की काय त्यांच्या मागण्या आहेत, त्यांच्याचकडनं आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय सांगाल, एकंदरीत आपण इथे हातात फोटो सर्वांनी घेतलेला आहे, काय मागण्या आहेत?
आज गेली पाच दिवस आझाद मैदानामध्ये इथे बसलेले सर्व कामगार या मुंबई शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवायचं काम करतात. एवढं मोठं काम करणाऱ्या कामगारांना आज पाच दिवस आयुक्तांकडे वेळ नाही भेटायला किंवा त्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटायला वेळ नाही. मागणी कुठलीच मोठी नाही. माननीय कोर्टाने गेली सव्वीस वर्षापासून हे काम करतायत. कामगार आपल्या न्यायासाठी कोर्टात गेले आणि इंडस्ट्री कोर्टाने या सर्व कामगारांना पालिकेमध्ये सामावून घेण्याचा आदेश दिला. ज्या कामगारांचे फोटो आपण बघतो ते कामगार मृत पावले. त्या संपूर्ण प्रवासात जवळजवळ छप्पन्न कामगार आहेत ते मृत पावले. त्यांचा मुलगा किंवा पत्नी वारसदार म्हणून बसले आहेत, कारण त्या कोर्टाने सांगितलं की यांच्या वारसांना नोकरी दिली गेली पाहिजे, जी अत्याघात मिळाली नाही. पालिकाने नंतर हायकोर्टात गेली, हायकोर्टामध्ये सुद्धा कामगारांच्याच बाजूने निकाल लागला. पुन्हा प्रकरण इंडस्ट्री कोर्टात आलंय आणि न्यायाच्या बाजूने कोर्ट न्याय देत आहे, पण पालिकेचे अधिकारी इथे आलेला तयार नाहीत. कामगार आलेत ते फक्त यासाठी की माननीय हायकोर्टाने जो आदेश दिलाय त्या आदेशाचं तुम्ही पालन करावं. कोर्टाचं नक्कीच अवलंबन अवलंबन होतोय आणि त्याच्या विरोधामध्ये कंटेम्पची केस युनियन म्हणून आम्ही करणार आहोत. इथे बसलेले अधिकारी ज्यांचा पगार छप्पन सत्तर ऐंशी हजार घेणारे आहेत, एसीच्या रूममध्ये बसणारे, पण ते रस्त्यावरच्या कामगारांच्या बद्दल बघायला त्यांच्याकडे वेळ नाही. त्यांचा ॲटिट्यूड असा आहे, तुम्ही कोर्टाकडून जिंकलायत ना, जावा अजून कुठे पुढे कोर्टामध्ये. कदाचित ते सुप्रीम कोर्टात जातील, पण सुप्रीम कोर्टाच्या या प्रवासामध्ये आणखी आणखी काही छप्पनच्या वरती साठ कामगार होऊन जातील. त्या कामगारांचं असं शोषण न करता, अंत न बघता न्याय इथेच संपवावा. कारण पालिका जो पैसा सुप्रीम कोर्टामध्ये वकिलांवर आणि सगळ्या याच्यावर खर्च करणार आहे तो आम जनतेचा पैसा आहे. आज ना उद्या तुम्हाला त्यांना द्यायचंच आहे, तर देत असताना हसत खेळत द्या, म्हणजे ते सुद्धा आनंद भोगू शकेल.
मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यातला थोडा वेळ काढून यांच्याकडे लक्ष द्यावं ही अपेक्षा आहे, कारण देशाचे पंतप्रधान या सफाई कामगारांना घरी वळून पाय धुण्याचं काम करतात. तर आमचं म्हणणं आहे, आमचं पाय बी धुवू नका, आमचं आयुष्य सुंदर कसं होईल यासाठी लक्ष दिलं तर प्रश्न सुटतील.
चर्चा झाली
अद्याप आमची भेट झालेली नाही. आम्ही निवेदन देतोय आणि प्रकरण चालू आहे, पण आमची काय भेट झालेली नाही. पोलीस मंडळी पण प्रयत्न करतायत.
तर नक्कीच हातात फोटो घेऊन इथे जे कामगार आहेत ते बसलेले आहेत. मी थोडक्यात त्यांच्या परिजनांकडनंही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. अ, काय इथे बसलेत, आपले काय प्रश्न आहेत?
आम्हाला वारसांना घेतलं पाहिजे कामाला. आज चोवीस वर्षे झाले माझे वडील काम करत होते, पण अजून त्यांना काय प्रमोशन वगैरे काय भेटलंच नाही आहे. आम्ही पाच दिवस झाले इथं बसलेलो आहे. आमच्या काहीच मागण्या झाल्या नाही. आम्हाला तीन अ, कोर्टाकडून भेटलेले आहे, पण त्याच्यातून इथे काहीच भेटलेलं नाही, काय परवानगी पण भेटत नाही. आणि आम्ही त्यांची भेट घेतो तर आम्हाला भेट पण देत नाही राहिले ते लोक.
मी माझ्या मालकांच्या आहे. नाही, अजून कोणालाच नाही लागले आहे. घर मुलं इकडे तिकडे घर काम करून चालवते कसं तरी. लहान लहान लेकरं आहेत आमची.
नक्कीच घरकाम करून आपले घर चालवण्याची ही वेळ येते ह्यांच्यावरती आलेली आहे. घर कसं चालवायचं हाच कुठेतरी प्रश्न यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. आणि आपण बघताय हा युवक आहे, अ, नोकरी भेटलेली आहे का?
नाही भेटली अजून नोकरी.
किती शिकलायस?
मी आता बारावी केली.
बारावी शिकलाय, अ, बेरोजगार आहेस, मग घर कसं चालवतं?
हा. हा, बेरोजगार. आई चालवते.
आई चालवते. काय काम?
यांना जॉब I B M सीमध्ये कॉ हा कॉन्ट्रॅक्टवरती.
B M C कॉन्ट्रॅक्टवर. तुला अजून काम नाही लागलं?
नाही लागलं.
काय सांगणार?
सर, मला एवढंच म्हणायचं आहे की आपला देश हा भारतीय संविधानावर चालतो आणि संविधानानुसार आपल्याला जर हक्क मागायचा असेल तर सामान्य माणूस हा कोर्टातच जातो. जर कोर्टाने निकाल दिला असून सुद्धा हे सुशिक्षित ऑफिसर त्या कोर्टाचं नियमाचं पालन नसेल करेल तर मग सामान्य लोक काय अपेक्षा ठेवतील न्यायपालिकेकडून? तर माझी एवढीच मागणी की सगळ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, सर्वांना कामावर घेतलंच पाहिजे.
अ, नक्की न्याय मिळाला पाहिजे, कामावर आम्हा सर्वांना रुजू केलं पाहिजे, कारण की आमचं घर चालवणंही कठीण झालेलं आहे. कसं आम्ही घर चालवायचं, आमचं कुटुंब आहे आणि अशा कुटुंबाचा भार उचलणं आता कुठेतरी महिला भगिनींना पण अ, फारच कठीण होत आहे. आणि अशामध्ये हे लोक आशेने पाहतायत की कोर्टाने जेव्हा आदेश दिलेला आहे तर का नाही अधिकारी ह्याकडे लक्ष देते, का अ, कोर्टाचा अवमान होतोय, का अशा प्रकारे ह्या लोकांचा अ, कुठेतरी ह्या लोकांचा छळ होतोय, असं एकंदरीत ह्या जनतेचं म्हणणं आहे. तर नक्कीच ह्याकडे पालिकाचे आयुक्त जे आहेत ते चर्चेसाठी ह्यांना बोलवतील का, यांच्याबरोबर चर्चा होईल का, याकडेच आता ह्या सर्वांचं लक्ष सध्या लागलेलं आहे. थेट आम्ही तुमच्यापर्यंत यांच्या व्यथा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर बा अजून काही लोक आहेत, मी थोडक्यात त्यांच्याकडनंही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. इथे आपण बघू शकता हातात फोटोज घेऊन अ, हे लोक सर्व इथे आझाद मैदान इथे आपल्या न्याय हक्कासाठी बसलेले आहेत की वयोवृद्ध महिला आहेत, मुलं आहेत, सर्वजण इथे सध्या बसलेले आहेत आणि आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. अ, काय वाटतंय, मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर पुढची भूमिका काय?
आमचं आंदोलन संविधानाच्या प्रमाणे, कायद्याप्रमाणे चालू असेल आणि अजून आम्ही अ, इथून खूप का आयुक्ताच्या कानामध्ये आवाज जाईन अशा पद्धतीचं आम्ही आंदोलन करणार आहोत. आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, ही वेळ यायला नाही पाहिजेत. कायदा सर्वांसाठी समान आहे आणि सर्वांना न्याय मिळेल, न्याय मिळाला पाहिजेत, हीच आमची विनंती आहे पालिका प्रशासनाला आणि मुख्यमंत्री साहेबांना. या कामगारांना पंचवीस वर्ष झाले तरी एवढ्या मोठ्या चमडे गेंडीचे लोक आहेच बसलेले, या कामगाराचं म्हणणं ऐकून घेत नाही. ते संविधानाला मानतात का नाही मानत, जाणून बुजून अपमान करताय का असं मला वाटतंय. पण त्यांनी ते सगळं काढून कामगाराला न्याय द्यावा, कामगारांना भेटावा, हीच माझी विनंती आहे.
तर आपण बघताय की हे कामगार अहोरात्र झटत असतात. लोकांचं कुठेतरी जो कचरा आहे तो कुठेतरी उचलण्याचं काम हे कामगार करतायत. जर हे कामगारच कामावर नसतील तर आपण बघू शकता की घाण किती मोठ्या प्रमाणात पसरते, पण त्याच घाणीला हे लोक कुठेतरी हात आपला लावून अ, त्या घाणीला काढतात आणि लोकांना कुठेतरी स्वच्छ आणि सुरक्षित परिसर भेटावा म्हणून यांचा प्रयत्न असतं. तर ह्याच कामगारांसोबत अशा प्रकारे होतंय, म्हणूनच लोकांमध्ये या कामगारांमध्ये प्रश्न कुठेतरी निर्माण झालेला आहे की आमच्यासोबत असं का, असा भेदभाव का होतोय, का आमच्या कुटुंबाच्या ज्या घरातले जे प्रमुख होते ते आज आमच्यामध्ये नाही आहेत, पण त्यांच्या जागेवर आम्हाला काम का नाही भेटत आहे, का आम्हाला कामावर रुजू करून घेत नाहीये. एकीकडे सर्वसामान्यांची ही सरकार आहे आणि मुख्यमंत्री आहेत, तर, तर नक्कीच मुख्यमंत्री ह्याकडे पाहतील का, यांच्यासोबत योग्य तो न्याय होईल का, ह्याकडे आता सर्वांचं सध्या लक्ष लागलेलं आहे. तर नक्कीच आपल्याला ह्या संदर्भात काय वाटतंय, ह्यांच्या कामाबद्दल जे कामं करतायत त्या संदर्भात आणि यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे असं आपल्याला वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा आणि पाहत राहा prabhavshali news.
कचरा वाहतूक श्रमिक संघाचा, कचरा वाहतूक श्रमिक संघाचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
अरे नोकरी आमच्या हक्काची, अरे नोकरी आमच्या हक्काची, अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कमिशनर मुर्दाबाद, कमिशनर मुर्दाबाद, कमिशनर.